नागपूरच्या दीक्षाभूमीला अभिवादन करून निघालेल्या आरक्षण संवाद यात्रेचं स्वागत पुणे येथील अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाजवळ करण्यात आलं. मातंग समाजाच्या लोकसंख्येनुसार मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं या जागृती संदर्भात निघालेल्या आरक्षण यात्रेचं पुण्यात आगमन झाल्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला वंदन करून लक्ष्मी पवार यांनी या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी 5 ऑगस्टला जे मातंग समाजाच्या स्वतंत्र आरक्षणासाठी जी रॅली सन्मान्य वाघमारे साहेब, मोहोळजी यांच्या सर्व सहकाऱ्यांनी नागपूरहून चालू केली, ती वाटेगावला अण्णाभाऊ साठेंच्या राहत्या घरी त्या ठिकाणी ती रॅली गेली आणि वाटेगावपासून मुंबईपर्यंतचा आता प्रवास त्या ठिकाणी चालू झालेला आहे. या रॅलीच्या सुरुवात करण्यासाठी राज्यातील मातंग समाजाचे लोकप्रतिनिधी, त्यातल्या प्रामुख्याने आमदार बागवे साहेब आहेत, आमदार अंतापूरकर साहेब, आमदार साठे साहेब, आमदार ढोबळेजी, हे सर्व प्रमुख मान्यवरांनी त्या ठिकाणी सहभाग दर्शवला आणि जागोजागी आपल्या जे संघटना आहेत त्या संघटनांच्या माध्यमातून मग त्यात सर्व संघटना आल्या, माता एकता आंदोलन, दलित महासंघ असेल, बहुजन रियात परिषद असेल, DSS असेल, अनेक सगळ्या संघटनांनी या ठिकाणी सहभाग दर्शवला आहे आणि मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण भेटावं यासाठी सर्व मातंग समाजातले ऐक्य त्या ठिकाणी या माध्यमातून झालेले. आम्ही सर्व तरुण या ठिकाणी शासनाकडे आग्रही स्वरूपात मागणी करणार आहेत, कारण अतिशय मागासलेल्या अवस्थेत या समाजाची अवस्था.